नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. मित्र हो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील ज्या विद्यार्थ्यांचा पगार अद्यापही झालेला बाकी आहे तर त्या संदर्भामध्ये आज आपण अत्यंत महत्त्वाची घडामोड आणि अपडेट बघणार आहोत आणि एकंदरीत पगार न होण्यामागचं नेमकं कारण काय आहे आणि पगार कधीपर्यंत होणार आहे हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सविस्तर पद्धतीने बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, अनेक विद्यार्थी बांधव असे आहेत की ज्यांचे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि काही विद्यार्थ्यांचं एप्रिल महिन्याचा पगारसुद्धा बाकी आहे. आणि सर्व प्रशिक्षणार्थी बांधव अनेक दिवसांपासून विचारत होते की सर, पगार होण्या न होण्यामागचं नेमकं कारण काय आहे, कारण की आमच्यासोबतचे काही प्रशिक्षणार्थी आहेत की ज्यांचं फेब्रुवारीचा पगार झालेला आहे परंतु आमचाच मात्र पगार थांबलेला आहे. हाही प्रश्न अनेकांच्या मनामध्ये होता. तर त्या सर्व प्रश्नांचे उत्तर आज आपण बघूयात. विद्यार्थी मित्रांनो, आपण वारंवार आधीपासून सांगत आहोत की प्रशिक्षणार्थी बांधवांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये एकदा आधार व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे आणि आपण वारंवार सांगून देखील अनेक प्रशिक्षणार्थी बांधव या संदर्भामध्ये टाळाटाळ करत आहेत. आता बघा, या ठिकाणी तुम्हाला समोर एक बातमी दिसेल की ज्यामध्ये आधार व्हेरिफिकेशन न केल्यामुळं प्रशिक्षणार्थी बांधवांचं त्या ठिकाणी पगार थांबल्याची बातमी या ठिकाणी तुम्ही समोर बघू शकता. तर हे होण्यामागचं एकमेव कारण म्हणजे की आपलं आधार व्हेरिफिकेशन न होणं. आपण वारंवार सांगत होतो बांधवांना की आपलं आधार व्हेरिफिकेशन होणं हे फार गरजेचं आहे. आधार व्हेरिफिकेशन जर झालं तरच त्या ठिकाणी आपलं पेमेंट जे आहे तर ते होईल वेळेवर, तर असं आपण सातत्याने सांगत होतो. परंतु विद्यार्थी बांधव त्या ठिकाणी कुठेही फार मोठ्या प्रमाणामध्ये किंवा पूर्णपणे शंभर टक्के ऐकायला तयार नव्हते आणि त्याचा आज आपण कुठेतरी बघतोय की आपल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना नुकसान होत आहे. तर साडेआठशे भाऊ जे आहे ते सांगली जिल्ह्यामधले, तर त्यांचं विद्यावेतन थकलेलं आहे आणि या ज्यांचं ज्यांचं विद्यावेतन थकलेलं आहे, बाकी राहिलेलं आहे, तर त्याच्यामागचं एकच कारण आहे. बघा, या ठिकाणी जे रोजगार उद्योजकता नाविन्यता विभागाचे जिल्हा सहाय्यक आयुक्त आहेत राजू वाकोडे सर, त्यांचं असं म्हणणं आहे की साडेआठशे प्रशिक्षणार्थी बांधवांनी आपले आधार व्हेरिफिकेशन केलं नसल्याकारणामुळं त्यांचं विद्यावेतन थकीत आहे. तर तीन हजार चारशे प्रशिक्षणार्थी बांधवांचे चार महिन्याचं विद्यावेतन मंजूर झालेलं आहे. म्हणजे त्यांना जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या चार महिन्यांचं विद्यावेतन आता मिळणार आहे. आणि जे साडेआठशे विद्यार्थी आहेत की ज्यांचं विद्यावेतन बाकी आहे, तर असे साडेआठशे विद्यार्थ्यांना आता कुठेतरी प्रशिक्षणार्थी असून देखील, प्रशिक्षण पूर्ण करून देखील, काम करून देखील त्यांचा पगार होणार नाही आहे. आणि पगार न होण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे काय, तर त्यांचं जे साडेआठशे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी आधार व्हेरिफिकेशन न करणं.
आता तुम्ही म्हणाल की सर हे जे साडेआठशे विद्यार्थी आहेत यांनी आधार व्हेरिफिकेशन केलं नाही ते ठीक आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त जे सर्व विद्यार्थी आहेत ज्यांनी आधार व्हेरिफिकेशन केलेलं आहे त्यांचा तर पगार व्हायला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या एक गोष्ट की जरी या ठिकाणी या बाकीच्या तीन हजार चारशे प्रशिक्षणार्थी बांधवांनी आधार व्हेरिफिकेशन केलेलं असेल तरीसुद्धा हे जे राहिलेले साडेआठशे कार्यकर्ते आहेत यांच्यामुळं बाकीच्या तीन हजार चारशे जणांचा पगार देखील थांबणार आहे. आता तुम्ही म्हणाल कसं, बघा एखाद्या आस्थापनेमधले समजा तीनशे विद्यार्थी आहेत आणि तीनशे विद्यार्थ्यांनी त्यांचं आधार व्हेरिफिकेशन केलं, आता उर्वरित समजा पाचच विद्यार्थी राहिले की ज्यांचं व्हेरिफिकेशन राहिलं, तर त्या आस्थापनेमधील सर्वांचाच पगार थांबलेला आहे. म्हणजे जरी त्या ठिकाणी हे साडेआठशेच आपल्याला विद्यार्थी दिसत असतील, परंतु या साडेआठशे विद्यार्थ्यांपैकी जर थोडे थोडे विद्यार्थी जरी वेगवेगळ्या आस्थापनांमध्ये असतील तरीसुद्धा त्यांचा पगार थांबू शकते. परंतु या ठिकाणी हे जे जिल्हा सहाय्यक आयुक्त आहेत राजू वाकोडे सर यांनी धुळे जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं हे काम केलेलं आहे त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल हे जे चार महिन्याचा पगार राहिलेला होता तर हा चार महिन्याचा पगार आता त्यांनी सँक्शन केलेला आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना जो दहा मार्च आणि अकरा मार्च रोजी जो कार्यकाळ वाढवून मिळालेला आहे त्यानुसार आता मात्र शंभर टक्के प्रशिक्षणार्थी बांधवांना पुढचं प्रशिक्षण मिळणार आहे. आणि हे जे पुढचं प्रशिक्षण आहे तर ती आधार सीडिंगची प्रोसेस आता पूर्ण झालेली असल्याकारणामुळं त्यांना शंभर टक्के पगार मिळणार आहे, त्याच्यामध्ये काही अडचण नाही आहे. बघा पुढचं जे पाच महिन्याचा वाढीव कार्यकाळ आहे तर त्या संदर्भामध्ये देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये आधार पडताळणी म्हणजे आधार व्हेरिफिकेशन, त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता, एज म्हणजे पस्तीसपेक्षा जास्त नसलं पाहिजे, त्यानंतर डोमेसाईल, हे सगळ्या गोष्टी तपासणी होणार आहे. आणि आधार सीडिंग झाल्याच्या नंतरच आपल्या बँक खात्यावरती जे आहे ते पैसे जमा होणार आहेत. आणि म्हणून माझी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना पुन्हा एकदा कळकळीची हात जोडून नम्र विनंती आहे की तुम्ही आधार व्हेरिफिकेशन लवकरात लवकर करून घ्यावं आणि आपल्यामुळं इतर प्रशिक्षणार्थी बांधवांना त्रास होणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यावी.